मी एक असा व्यवसाय करत होते जिथे लोक येतात आणि आपली भूक भागवून जातात, आमचा हवा तसा वापर करून घेतात. त्याला समाजात वेश्या व्यवसाय असं म्हटलं जातं. एके दिवशी एक तरुण आला. तो माझ्याबरोबर खोलीत आला. तो फक्त माझे हात हातात घेऊन बसला होता, माझं सौंदर्य निहाळत होता आणि अचानक तो रडू लागला. त्याला माझ्यात त्याची पत्नी दिसत होती. त्यानं माझा हात हातात घेतला आणि नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझं नाव शिल्पा आहे. मी एका पेठेत असं काम करते की जे ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. माझ्या आयुष्यात असं काही घडलं की मला वेश्या व्यवसाय करावा लागला. मी काही हे मुद्दाम करत नव्हते, मला त्यात अडकवलं गेलं होतं. ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण एकदा असं काही माझ्या आयुष्यात घडलं की त्यामुळे माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. मी एकदा पेठेत दरवाजाच्या बाहेर उभी होते. मी गुलाबी रंगाची साडी नेसली होती. माझ्या अंगामध्ये निळ्या रंगाचा ब्लाऊज होता. कपाळावर एक छोटीशी बिंदी लावली होती. केस मोकळे सोडले होते. मेकअप केला होता. तसं मेकअप करण्याची गरज नव्हती, कारण मी दिसायला खूपच सुंदर होते. मी जिथे राहत होते तिथे त्या पेठेतील दारासमोर मी उभा होते. तशाच माझ्यासारख्या अनेक महिला तिथे उभ्या राहत असत. येणारे जाणारे लोक आमच्याकडे पाहायचे, आमच्याशी सौदा करायचे आणि मग आम्हाला आत घेऊन जायचे त्यांच्या गरजा पूर्ण करायला. एकदा मी असंच बाहेर उभी असताना एक सुंदर देखणा हँडसम तरुण पुऱ्या उंचीचा माझ्याजवळ आला. तो माझ्याकडे पाहत होता आणि त्याने त्याचा हात पुढे केला. मी त्याच्या हाताला पकडलं आणि त्याला आत घेऊन गेले. आम्ही जाऊन एका खाटेवर बसलो. मी कपडे काढणारच होते, पण त्यानं मला इशारा केला आणि मी थांबले. तो म्हणाला, तसं काही करू नका, मी त्या गोष्टीसाठी आलो नाही. चेहऱ्यावर एक प्रकारची काळजी आणि दुःख स्पष्ट दिसत होतं. मी विचार करत होते, एवढा देखणा तरुण, पण एवढ्या दुःखात त्याला काय झालं असेल? समोर एक सुंदर तरुणी असूनही तो मला थांबवत होता. मग तो म्हणाला, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. तो बोलू लागला, माझं नाव अमर आहे. मी एकटा पडलोय. मला माझं मन हलकं करायचं आहे. माझ्या मनामध्ये खूप काही साठलं आहे आणि ते मला कोणाजवळ तरी मोकळं करायचं आहे. मला मित्रमैत्रिणी किंवा असं खात्रीचं कोणीही नाही. म्हणून मी ठरवलं की अशा ठिकाणी जावं आणि आपलं मन मोकळं करावं. तो पुढे सांगत होता. त्याचे डोळे भरून आले होते. तो म्हणाला, माझं 3 वर्षांपूर्वी लग्न झालं. माझी पत्नी रेश्मा दिसायला खूप सुंदर होती. ती पहिल्याच नजरेत मला आवडली. ती माझ्यापेक्षा 3-4 वर्षांनी लहान होती. तिचा चेहरा खूप सुंदर दिसत असला तरी आतून ती खूप विचित्र होती. खरं तर तिला माझ्यावर प्रेम नव्हतं. तिने घरच्यांच्या दबावामुळे माझ्याशी लग्न केलं.
तिचं लग्नाआधी एका मुलावर प्रेम होतं. मी ऑफिसला गेलो की ती तिच्या प्रियकराला फोन करायची, त्याच्याबरोबर तासन तास बोलायची. दोघे एकमेकांना भेटायचे आणि नको त्या गोष्टी त्या दोघांमध्ये घडू लागल्या. हे सगळं जवळपास एक वर्ष चालू होतं. तिने मला कधीही भरभरून प्रेम दिलं नाही. ती फक्त शरीराने माझ्याजवळ असायची, पण मनाने मात्र नेहमी तिच्या त्या प्रियकराकडेच असायची. हळूहळू ती माझ्याकडे दुर्लक्ष करू लागली. माझ्या मनात तिच्याविषयी संशय निर्माण झाला. मी तिला मोबाईल चेक करायचं ठरवलं. मला वाटायचं मी तिच्यावर एवढं प्रेम करतो, तिचं सर्व काही बघतो, तिच्या गरजा पूर्ण करतो, मग रेश्मा माझ्याशी असं का वागत आहे? मी जेव्हा तिचा मोबाईल तपासला तेव्हा मला त्या त्या तरुणाशी केलेलं चॅटिंग, कॉल रेकॉर्डिंग आणि त्या दोघांचे काही फोटोज सापडले. मी रेश्माला याबाबत विचारलं तेव्हा तिच्या डोळ्यात जराही भीती नव्हती. ती मला ठामपणे सांगू लागली, माझं तुमच्यावर प्रेम नाही. माझं एका तरुणावर लग्नाआधीपासून प्रेम आहे. मला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण घरच्यांच्या दबावामुळे मी हे सर्व केलं. मला खूप वाईट वाटलं. माझ्या मनाला ही गोष्ट खोलवर लागली. मी खूप विचार केला, काय करावं हे समजत नव्हतं. मला माझी रेश्मा खुश असलेली पाहायचं होतं. की जर मी रेश्माचा तिच्या प्रियकराशी लग्न लावून दिलं तर ती खूप खुश राहील.
म्हणून मी विचार केला.
मला तिला हसताना पाहायचं होतं. शेवटी मी एक मोठा आणि धाडसी निर्णय घेतला. मी रेश्माला घेऊन तिच्या बॉयफ्रेंड जवळ गेलो, त्याच्याशी बोललो आणि दोघांचे लग्न लावून दिलं. मी ही गोष्ट केल्यामुळे रेश्मा खूप रडत होती. तिला वाटत होतं की आपण नवऱ्याला फसवलं, त्याचा असा फायदा घ्यायला नको होतं. पण वेळ निघून गेली होती. मी एकटा पडलो. माझ्या मनामध्ये खूप दुःख होतं. हे मला कोणाशी तरी सांगायचं होतं. मी तेव्हापासून एकटा झालो आहे. मला काय करावं हे समजत नाही. म्हणून कुठेतरी मन हलकं करण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. असं बोलत असताना त्याने माझा हात हातात घेतला होता. तो त्याच्या पूर्व आयुष्यातील घटना सांगत होता आणि मी वेडी होऊन त्याचं हे सर्व बोलणं ऐकत होते. मी म्हणाले, मग तुम्ही हे मलाच का सांगत आहात? दुसऱ्या एखाद्या तरुणाकडे का गेला नाही? तर तो म्हणाला, मी ज्या तरुणीवर प्रेम करत होतो तिच्याशी माझं लग्न झालं होतं. ती म्हणजे रेश्मा. मला तुमच्यामध्ये तिचं प्रतिबिंब दिसतं. मी खूप वेळा रस्त्याने एकटा जात होतो, पण या सर्व महिलांमध्ये मला तुमच्यामध्ये मला माझ्या पत्नीचा म्हणजेच रेश्माचा चेहरा दिसत होता. म्हणून मी तुम्हाला भेटलो आणि मी हे सगळं तुम्हाला सांगितलं. आता बराच वेळ झाला होता आम्हाला बोलत, एक तासभर तर नक्की झाला असेल. त्याने मला माझं नाव विचारलं. मी म्हणाले, माझं नाव शिल्पा आहे. तो म्हणाला, तुमचं नाव जरी शिल्पा असलं तरी मी तुम्हाला रेश्मा म्हणूनच हाक मारेल. मी हसले, कारण मलाही वाटत होतं की या व्यक्तीने यातून बाहेर यावं. मी म्हणाले, हो. अशाच काही वेळ आम्ही गप्पा मारल्या. अमर म्हणाला, किती पैसे झाले? मी म्हणाले, पैसे नको आहेत मला. पण त्यानं 500-500च्या दोन नोटा काढल्या आणि त्या माझ्या हातावर ठेवल्या आणि तो निघून गेला. त्यानं माझ्याबरोबर कोणतंही वेगळं किंवा वाईट कृत्य केलं नाही आणि 1000 रुपये देऊन तसाच निघून गेला. मी खूपच अवाक झाले. लोक आपल्याकडे कोणत्या कारणासाठी येतात आणि हा तरुण एवढा प्रेमळ, एवढा चांगल्या स्वभावाचा मी कधीच पाहिलाच नव्हता. त्या रात्री मला झोपच आली नाही. मी सतत अमरचाच विचार करत होते. असेच 2-3 दिवस गेले आणि पुन्हा तो गुरुवारी दुपारी 4 वाजता माझ्याकडे आला. माझ्याकडे पाहिलं, आज तो खूप प्रसन्न दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर खूप उजळपणा दिसत. गोष्ट माझ्याशी शेअर केल्यामुळे त्याचं मन हलकं झालं असावं. त्यानं माझा हात पकडला आणि मला खोलीत घेऊन गेला. आज मला वाटलं की तो काहीतरी वेगळं करेल, पण त्यानं आजही माझ्याशी तसं काहीच केलं नाही. तो आला, बसला आणि माझ्याशी गप्पा मारू लागला. तो त्याच्या ऑफिसमध्ये काही किस्से सांगू लागला. आज त्याच्या बोलण्यात खूप वेगळेपण होतं. आज त्याच्या मनात दुःख नव्हतं. तो माझ्याशी एखाद्या मैत्रिणीसारखं बोलत होता. कदाचित त्याला मी त्याच्या प्रेयसीसारखी वाटत असावी, म्हणून तो मनमोकळेपणाने बोलत होता. आमच्या दोघांचे हात एकमेकांच्या हातात होते. मी त्याच्या नजरेत पाहत होते, कारण मलाही अमर आवडू लागला होता. तो मला माझ्याबद्दल विचारू लागला. म्हणाला, तुम्ही एवढ्या सुंदर दिसता, मग या व्यवसायात का, असं कोणतं कारण घडलं की तुम्ही इकडे वळालात? तो बोलत असताना माझी विचारपूस करत होता. माझे डोळे पाणावले. माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्यानं त्याच्या हाताने माझे अश्रू पुसले. मी अजूनही भावूक झाले. मग मी सांगू लागले, माझं नाव शिल्पा आहे. मी दुसऱ्या राज्यातली आहे. मी तेव्हा 12वीत होते, जेव्हा अचानक माझ्या आईबाबांचं निधन झालं. आमचं घर खूप चांगलं होतं. आम्हाला खूप जमीन होती. आई वडील वारल्यामुळे मी एकटी पडले. मला शाळा सोडावी लागली. माझ्या मागे पुढे कोणी नव्हतं. माझा एक चुलता होता, पण तो खूप चुलता वाईट होता. त्याला माझी संपत्ती हवी होती, कारण माझ्या आईवडिलांनंतर ती संपत्ती माझ्या नावावर होणार होती. पण त्याला हे मान्य नव्हतं. त्याला सर्व शेती हवी होती. एक दिवस असंच फिरायला घेऊन जाण्याच्या बहाण्यानं तो मला राज्याबाहेर घेऊन आला, म्हणजेच इकडे घेऊन आला आणि त्यानं मला इथल्या एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या बाईकडे विकलं. तिच्याकडून काही पैसे घेतले आणि मला तसंच सोडून गेला. मी तेव्हा 18-19 वर्षांची होते. मला फारसं काही समजत नव्हतं आणि राज्य बदलल्यामुळे मला काहीच नॉलेज नव्हतं. मग असेच काही दिवस गेले आणि त्या बाईनं मला त्या वेश्या व्यवसायात ओढलं. तिला माझ्यामुळे पैसे मिळू लागले आणि माझा छळ होऊ लागला. आता 3-4 वर्ष झाली मी इथेच राहते आहे. जाऊन कुठे जाणार आणि इथून चार भिंतींच्या बाहेर मला जाता येत नाही. मी एक दोन वेळेस पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मला पकडण्यात आलं, खूप मारण्यात आलं. तेव्हापासून मी इथून जाण्याचा विचार कधीच केला नाही. आता हेच माझं जीवन आहे. असेच दिवस काढून मरून जायचं, हे मी अमरला सांगत होते. ते सांगताना माझे डोळे सतत पाणावलेले होते, रडत होते आणि तो माझे हात हातात घेऊन माझ्याकडे पाहत होता. त्यालाही खूप वाईट वाटत होतं. मला कधीच कोण आवडलं नव्हतं, पण त्याचा सहवास, त्याचा स्पर्श, त्याचा हळुवारपणा मला काहीतरी वेगळं वाटू लागलं. मी माझं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं आणि तो माझ्या केसांमधून हात फिरवत होता, मला आधार देत होता, मला समजावत होता. त्याच्या त्या आधारात काही वासना नव्हती, होती ती फक्त सहानुभूती आणि एक प्रेमळ माणूस म्हणून दिलेला विश्वास. काही वेळानं त्यानं खिशातून 2000 रुपये काढले आणि माझ्या हातावर ठेवू लागला. पण आज मी त्याच्याकडून पैसे घेतले नाहीत. मी म्हणाले, मला पैसे नको आहेत. माझंही कोणीतरी ऐकून घेतलं हेच माझ्यासाठी खूप आहे. कारण इथे या मायानगरीत कोणालाही वेळ नाही कोणाचंही ऐकून घेण्यासाठी. इथे फक्त लोक येतात मजा करण्यासाठी, त्यांच्या मनातील राग शमवण्यासाठी, आमचे लचके तोडण्यासाठी. हे ऐकून तो खूप भावूक झाला. तो म्हणाला, तू जेवढी सुंदर आहेस तेवढी समजूतदार आणि मायाळूही आहेस. तू खरंच खूप खास आहेस. मग तो पुन्हा म्हणाला, रेश्मा. तो मला रेश्मा म्हणत होता. रेश्मा, मला तू खूप आवडतेस. मला तुझ्यामध्ये माझी रेश्मा दिसते, पण रेश्माच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध तुझा स्वभाव आहे. रेश्मा जेवढी कडवट होती तेवढीच तू गोड आहेस. माझं तुझ्यावर खरंच प्रेम जडलं आहे. मला असं वाटतंय की आपलं कोणीतरी सापडलं आहे. तू माझ्याशी लग्न करशील का? हे ऐकून माझे डोळे पुन्हा पाण्याने भरले, कारण मी खूप वेगळ्या वातावरणात अडकले होते आणि अशा व्यवसायात असलेल्या महिलांचं लग्न होत नाही हे सर्व समाजाला ठाऊक आहे. पण हा तरुण चक्क मला विचारत होता की तू माझ्याशी लग्न करशील का? मी म्हणाले, मी खूप विचित्र परिस्थितीत अडकले आहे. माझी मालकीन मला सोडणार नाही. मला अशीच कुजवून इथेच मरू देईल, पण माझी ती सुटका करणार नाही, कारण मी दिसायला सुंदर आहे. त्यामुळे खूप तरुण माझ्याकडे येतात आणि तिला चांगले पैसे मिळतात. तो म्हणाला, ते माझ्यावर सोड, ते मी सर्व पाहीन. तो तिथून उठला आणि त्या बाईच्या खोलीत गेला आणि म्हणाला, मला शिल्पा हवी आहे. ती म्हणाली, वेडा झालास काय? काय आमच्यासाठी ती हिरा आहे. आम्ही काय वेडे आहोत का? तिला आम्ही कशी देणार? ते सरळ सरळ नाही म्हणून सांगितलं. तो खूप रागाने लाल झाला होता आणि पुन्हा माघारी आला. मला भेटला. काही वेळा मी बोललो. मग आम्ही दोघांनी पळून जाण्याचा प्लॅन केला होता, पण लगेचच ते शक्य नव्हतं. मी त्याला म्हणाले, आम्ही आठवड्यातून एकदा बाहेर पडतो खरेदीसाठी, तेव्हा आम्ही सर्व बायका असतो. मालकीनसुद्धा आमच्यासोबत असते. ती आमच्यावर लक्ष ठेवते. त्यामुळे इथून पळून जाणं सहज शक्य नाही. पण रविवारी आम्ही बाहेर पडतो, त्या दिवशी आपल्याकडे संधी असू शकते. असा एक दोन वेळा तो माझं निरीक्षण करत होता. आम्ही बाजारात कुठे जातो, काय काय खरेदी करतो हे सर्व त्यानं बघून ठेवलं. त्यानं प्लॅन आखला. रविवारी तो त्याची टू व्हीलर घेऊन बाजारात गेला. अगदी वेळेवर त्याने मला शोधलं, मला हसून ओळख दिली. मी माझ्या मालकीनबाईला सांगितलं, मी बाथरूमला जाऊन येते. ती हो म्हणाली. बाजाराच्या जवळच एक बाथरूम होतं. मी तिकडे वळले आणि त्या बाथरूमच्या बहाण्यानं मी तिथून पळून अमर असलेल्या ठिकाणी आले. अमर उभा होता. त्याने तोंडावर मास्क घातला होता. मी सुद्धा त्याने दिलेली एक साडी आणि कपडे घातले. आता मला कोणीही ओळखू शकत नव्हतं. तोंडाला स्कार्फ बांधला होता. मी त्याच्या गाडीवर बसले आणि आम्ही गाडीवर पाठीमागे गाडीवर बसले होते.
मी त्याच्यावरून पळून आलो.
मला एकदा मायाजाळातून निसटल्यासारखं वाटत होतं. मी खूप खुश झाले होते. मला आता माझ्या मर्जीप्रमाणे जग पाहता येणार होतं. चार भिंतीच्या आतमध्ये मी आता राहणार नव्हते. तो एकटाच राहत होता. तो चांगल्या श्रीमंत घरातला होता. त्याचा 1 BHK flat होता. तो आणि मी खूप खुश होतो. आम्हा दोघांनाही खूप आनंद झाला होता. मला तर त्या नरकातून सुटल्यासारखं वाटत होतं. मी आणि अमरनं दुसऱ्याच दिवशी कोर्ट मॅरेज केलं. आम्ही दोघेही त्या दिवशी खूप खुश होतो. त्या दिवशी आमची लग्नाची पहिली रात्र होती. आम्ही दोघांनीच बेड फुलांच्या गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवला. विविध रंगांच्या फुलांनी पूर्ण रूम सजवली होती. रूममध्ये एक वेगळाच सुवास दरवळत होता. हळूहळू रात्र झाली आणि आम्ही दोघे बेडवर जाऊन बसलो. काही वेळाने अमर आला. मी तोंडावर पदर घेतला होता. त्यानं तो पदर बाजूला केला आणि माझा सुंदर मुखडा पाहू लागला. माझा सुंदर चेहरा त्यानं हातात घेतला आणि माझ्या गुलाबी ओठांकडे पाहत त्याने एक प्रेमळ चुंबन घेतलं. आम्ही दोघे प्रेमात अखंड बुडून गेलो. ती रात्र आमच्यासाठी खूप अविस्मरणीय होती. आम्हा दोघांनाही त्या रात्री खूप आनंद मिळाला होता. तेव्हापासून आम्ही दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करत होतो. एकमेकांना समजून घेऊ लागलो. मी अमरचं सर्व काही पाहू लागले. जेवण बनवू लागले. घर सांभाळू लागले. अमरही माझ्यावर तितकंच प्रेम करत होता. त्यानं मला जरी मी वेगळा व्यवसाय करत असलेली असले तरी पूर्णपणे स्वीकारलं होतं. त्याचं मन खूप मोठं होतं. त्याला फक्त प्रेम हवं होतं. विश्वासघात करणारे लोक नको होते. त्याचं असं म्हणणं होतं की मी जर एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो तर त्या व्यक्तीने सुद्धा माझ्यावर प्रेम करावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. आता मी खूप खुश आहे. हळूहळू दिवस गेले आणि मी गरोदर राहिले. काही दिवसांनी मी एका गोंडस मुलीला जन्म दिला. मुलगी सुद्धा दिसायला अमरवर गेली आहे. खूप सुंदर दिसते. आमचा दोघांचा संसार खूप आनंदात चालू आहे. मित्रांनो, आणि मिळून लग्न केलं.
दोघांनी मैत्रिणींनो, मी आणि.
आम्ही बरोबर केलं की चूक, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. कधी कधी वाटतं की आयुष्य आपल्याला कुठे नेऊन ठेवेल याचा अंदाजच लागत नाही. शिल्पा वेश्या होती, पण तिचं मन पवित्र होतं आणि अमरसारखा प्रेमळ माणूस तिच्या नशिबात आला. समाज नेहमी.
अशाच मराठी मनोरंजन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हायरल करा, कमेंट करून नक्की सांगा की ही कथा तुम्हाला कशी वाटली. अशाच नवीन मराठी मनोरंजन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.